नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हातकणंगले येथील तहसील कार्यालय सभागृहात तालुकास्तरीय उद्योग व्यवसाय मेळाव्याचे आयोजन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. केंद्र व महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांच्या उद्योग व व्यवसायाचा कर्ज उपलब्ध करून देणाऱ्या शासकीय योजनांची माहिती नागरिकांना व्यापक स्वरूपात व्हावी यासाठी विविध शेतकरी कर्ज योजना, विविध व्यवसायाची मोफत प्रशिक्षण माहिती कार्यक्रम, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजना, केडीसी सहकारी बँकेच्या कर्ज योजना, सारथी योजना, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि आर्थिक विकास महामंडळ योजना, महिला कुटुंब व ग्रामविकास संस्थेची पदे, वसंतराव नाईक सामाजिक उपक्रम योजना, कोल्हापूर जिल्हा उद्योग केंद्राची योजना यासारख्या विविध योजनांची माहिती देणारे स्टॉल उभा करण्यात आले होते. यावेळी हातकणंगले तालुक्यातील नागरिकांनी या मेळाव्याचा लाभ घेतला. या प्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, जिल्हा अग्रणी बँकेचे अधिकारी, हातकणंगले नगराध्यक्ष यांचेसह विविध योजनेचे प्रतिनिधी, ग्रामस्थ, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त Shivrajya News.
योजनेचा लाभ घ्यायचा आहे अशी सर्व लाभार्थी विनंती. तालुक्यातले उद्योजकांसाठी आपल्याला काय करता येईल या दृष्टिकोनातून हा मेळावा आयोजित केलेला आहे. विविध विभाग जे आहेत ते विविध विभागांच्या ज्या योजना आणि त्या योजनेच्या अनुषंगाने ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बँकेचं लोन प्रकरणाची आवश्यकता आहे त्या ठिकाणी त्या बँकेच्या प्रकरण करत असताना आवश्यक असणारी कागदपत्रे, त्यात येणाऱ्या अडचणी याचं निराकरण, याची माहिती, त्याचबरोबर निराकरण करणे या दृष्टिकोनातून मार्गदर्शन हा मेळावा आयोजित केला आहे. त्याच्याबद्दल पहिल्यांदा सर्वांचं जिल्हा प्रशासनातर्फे मी सर्वांना धन्यवाद देतो. या दृष्टिकोनातून बघावं, बऱ्याच वेळा आतापर्यंत ज्या योजना असतात त्या केवळ सबसिडी आहे म्हणून घ्यायच्या, नंतर सबसिडी घ्यायची आणि परत त्या योजना बघायचंच नाही, बंद पडायचं किंवा कर्ज माफ होतोय म्हणून त्याकडं सबसिडी आणि ज्या कारणासाठी आपण करतोय ते करायचंच नाही. काही काही वेळ तर ते ज्या लोन घेतलेलं असतंय ती जागेवरती वस्तू नसते.
आपण सर्व स्वावलंबी होऊन आपल्या बळावर, आपल्या पायावर आपण उभं राहू यासाठी आपण त्या दृष्टिकोनातून या मेळाव्याकडे मार्गदर्शन जे आहे त्याकडे बघावं आणि आपली उन्नती उन्नती या पुढच्या काळामध्ये आपण आपली घडावी यासाठी मी मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देतो.
फिशरी डिपार्टमेंट असेल, असे अनेक प्रकारचे विभाग, त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये पशुसंवर्धन विभाग जो या ठिकाणी त्यांची एन एल एम स्कीम असेल किंवा डेअरी केसीसी असेल याच्यासाठी जनजागृतीसाठी आपल्याला या ठिकाणी उपस्थित आहे. आताच जी प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना सुरू झालेली आहे या योजनेची माहिती सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि मावी आणि एम एस आर एल यांच्या मार्फत जे पंचवीस ते तीस हजारापेक्षा जास्त बचत गटांचं जिल्ह्यामध्ये जाळं आपल्या या ठिकाणी पसरवले आहे त्याचे सुद्धा या ठिकाणी अधिकारी उपस्थित आहेत. अशा प्रकारे विविध विभागाचे अधिकारी आपल्याला माहिती देणार आहेत. तर ही माहिती आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे मिळेल आणि या माहितीनंतर आपल्याला जी आर्थिक पाठबळाची गरज लागणार आहे ते आर्थिक पाठबळ पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बँका, मग ते जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, सर्व कमर्शियल नॅशनल आणि प्रायव्हेट बँका या सुद्धा आपल्या या ठिकाणी माहिती देण्यासाठी उपस्थित आहेत.